माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार रामभाऊ सातपुते यांना भावसार समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी हिंगलाज माता मंदिरामध्ये बैठक घेण्यात आली होती. यावेळी राम सातपुते व त्यांची पत्नी सौ संस्कृती सातपुते यांच्या हस्ते हिंगलाज मातेची पूजा देखील करण्यात आली. त्यानंतर भावसार समाज बांधवांनी एकमताने रामभाऊ सातपुते यांना पाठिंबा दिल्याचे म्हटले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख मालक यांची देखील उपस्थिती होती. संस्कृती सातपुते यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सर्व समाज बांधवांचे आभार मानत आपण एक परिवारच आहोत, तरी आपण सर्वांनी राम सातपुते यांना मतदान करण्याचे आवाहन देखील केले. यावेळी समाज अध्यक्ष rajkumar hanchate सर, बापू डगे, किसन गर्जे, साई क्षीरसागर, विजय पुकाळे, राजू हिबारे, अभिषेक रंपुरे, विनायक महेंद्रकर, महिला अध्यक्ष सरिताताई जवळकर, सुनीता क्षीरसागर, द्वारकेश क्षीरसागर, नितीन हिबारे, ओमकार घनाते, विकास उपरे, अनिल अन्ने, सतीश हंचाटे, सूर्यकांत खमितकर, श्याम क्षीरसागर, अरुण आकुडे, नितीन अंबुरे, बाळकृष्ण पतंगे व तसेच शेकडो समाजबांधव उपस्थित होते.
हे आपल्या देवीच्या मंदिरामध्ये भेटायला येण्याच्या अगोदर बऱ्याच यात्रा आहेत. आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा आणि सकाळी सात वाजल्यापासून त्या ठिकाणी आम्ही सगळेजण प्रचार करतोय. आपल्याला एकच विनंती करतो की येत्या सात तारखेला आपण सगळ्यांनी या ठिकाणी आपल्या दारातली तुळस आणि मंदिरावरचा कळस वाचवण्यासाठी भगव्यासाठी मतदान करावं एवढीच विनंती करतो. इथं काँग्रेस आणि ओवेसीची युती झालेली आहे. तिथं प्रणिती शिंदे निवडणूक नाही लढवत तर ओवेसी निवडणूक लढवतो हे समजून आपण ताकदीने मतदान करा. शंभर टक्के मतदान करा. प्रत्येकाला घराच्या बाहेर काढा आणि शंभर टक्के मतदान करा. मला विश्वास आहे आपण मोठ्या मताधिक्याने जिंकतोय आणि प्रामुख्यानं या ठिकाणी सोलापूरमधले उद्योग, सोलापूरमधले प्रश्न भविष्यामध्ये सोडायचे असतील तर मोदींशिवाय पर्याय नाहीये. समोरचा उमेदवार म्हणतोय की लेक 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 सुरू आहे, परंतु आपल्या सगळ्यांना विनंती करतो, हिंदूंच्या घरातल्या जर लेकी सुरक्षित ठेवायच्या असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही. आपण सगळ्यांनी ताकदीने आशीर्वाद द्यावे. मला पुढे रॅलीला जायचं, मालक आपल्यामध्ये असणार आहे. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय श्रीराम.
श्री हिंगुलांबिका माता की जय. श्रीराम. आता आपले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते यांचा आपण संवाद केला, त्यांचा संवाद ऐकला. दादा मला सांगत होते, एक मिनिट फॅन बंद झाले.
बघा जरा आवाज. आता दादांनी सांगितलं की भावसार समाजाचा आपल्याला पाठिंबा आहे, ते मी तुम्हाला त्यासाठी नंतर त्याबद्दल बोलेल. पण मला एक सांगायचं आहे, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की प्रभू श्रीरामांच्या मंदिराची जेव्हा गोष्ट चालू होती तेव्हा प्रभू श्रीरामांच्या न्यायालयीन लढा हा देखील तेरा वर्ष कोर्टामध्ये प्रलंबित होता. म्हणजे प्रभू श्रीरामांना तेरा वर्ष न्यायालयीन लढा लढाई लढावी लागली, न्यायालयीन वनवास देखील तेरा वर्षाचा त्या ठिकाणी भोगावा लागला. आपण बघितलं की त्यासाठी किती संघर्ष चालू होता. तो एक संघर्ष. आणि आणखी एक गोष्ट कदाचित तुम्हाला माहीत असेल की नाही, मी मागच्या एका माझ्या संवादामध्ये सांगितलं होतं की तेव्हा आपले, मी आठवणीची टीचर आहे, तर गुरुदेव श्री श्री रविशंकरजींनी सांगितलं की प्रभू श्रीरामांची कुलदेवता हिंगुलांबिका माता, तर आपल्या मातेचं दर्शन, ते मंदिर, त्या मंदिराची स्वच्छता करणं भाग होतं, त्या मंदिराकडे दुर्लक्ष चाललं होतं. तर अयोध्येमधल्या त्या मंदिराचं पुनर्जीवन, पुनर्वसन श्री श्री रविशंकरजी यांनी केलं. तिथले स्वच्छता उपक्रम हाती घेतले, देवीचा अभिषेक घेतला आणि ज्यावेळी आपल्या प्रभू श्रीरामांच्या कुलदेवीचा अभिषेक केला तेव्हा प्रभू श्रीराम आपल्या अयोध्येमध्ये विराजमान झालेले आहेत. आजही मला अशीच परिस्थिती दिसत आहे. मातेचा आशीर्वाद घेतला आणि आपले सोलापूरचे श्रीराम आपल्या solapur लोकसभेमध्ये विराजमान झाले. तर आज नावाने रामच आहे. आपण बघितलं, आपण सगळेजण एका परिवाराचे सदस्य आहोत. ही आमची कुलदेवता आपल्या सगळ्यांची कुलदेवता आहे, देवी आहे. त्यामुळे दादा पाठिंबा वगैरे हे शब्द फार जड वाटतात तो ऐकायला. आपण परिवारातले सदस्य आहोत आणि परिवारातल्या सदस्यांनी फ्रंटफूटवर येऊनच आपल्यासाठी काम केलं पाहिजे. आणि आपण तर पहिल्या दिवशीपासून करत आहातच. तुम्हाला मी सांगते की आज आपण या ज्या उमेदवाराला बघितलं, याची ना आई आमदार आहे ना बाबा खासदार आहे, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री तर दूरची गोष्ट. अतिशय सामान्य परिवारातून आलेले हे कार्यकर्ते, त्यांनी केवळ आपल्या कार्याच्या बळावर, प्रामाणिक कर्तृत्वाच्या बळावर, संवेदनशीलतेच्या जोरावर, कार्यकर्तृत्वावर त्यांनी भारतीय जनता पार्टीने त्यांना आमदार म्हणून निवडलं. आमदार असताना त्यांची कार्यशैली पाहून भारतीय जनता पार्टीने आता आपण बघितलं अवघ्या पस्तीस वर्षाच्या कार्यसम्राट युवकाला, दमदार युवकाला सोलापूरचं खासदार होण्यासाठी पाठवलेलं आहे. ही लोकशाही आहे आणि खऱ्या अर्थानं लोकशाही टिकवण्याचं काम, जनतेला खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. नाहीतर दुसऱ्या पक्षामध्ये त्यांच्याच परिवारातल्या मुलं मुली त्यांनाच आपल्यावर थोपवलं जाते आणि लादल्या जाते. पण भारतीय जनता पार्टीच एकमेव अशी पार्टी आहे की जी जनसामान्यांचं प्रतिनिधित्व करते. तर आज आपल्याला यांनी सांगितलेलं आहे की मी माझ्या सोलापूरला पंचवीस वर्ष पुढे घेऊन जाईल, असं माझं काम या ठिकाणी आपल्या सगळ्यांना त्यांचे संकल्प पत्र माहीत आहे की येणाऱ्या काळात ते सोलापूरसाठी एम I D सीचं एक्सपान्शन करतील, टेक्स्टाईल पार्क आणतील, I T park आणतील आणि सगळ्यात महत्त्वाचं विमान सेवा लवकरात लवकर दोन महिन्यामध्ये सुरू होईल याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येईल. आपलं राजकारण कायमच विकासाच्या दृष्टिकोनातून राहिलेलं आहे, परंतु आता ही सामाजिक परिस्थिती आहे की इथे आपल्या विरुद्ध असणाऱ्या शक्ती एकवटल्या आहेत. वेगवेगळ्या देशातून मुस्लिम लोक येण्यासाठी त्यांचे तिकीट काढणं चालू झालेलं आहे, त्यांचं संघटितरित्या काम चालू झालेलं आहे, मशिदीतून फतवे निघालेले आहेत आणि अशा वेळेस आपण हिंदू समाज म्हणून स्वस्थ बसता कामा नये. ही आपल्या धर्माची जबाबदारी आहे. आज धर्मरक्षण करण्याची जबाबदारी मातेनं आपल्या सगळ्यांच्या अंगावर दिलेली आहे. तर करणार ना? आपण बघितलं आज साखरपेठेमध्ये अनेक घरं अशी आहेत की ज्यांची घरं वक्फ वक्फ बोर्डाने बेकायदेशीररित्या त्याच्यावर क्लेम केलेलं आहे. आपण भरपूर लोक आपल्यापैकी वकील असतील. आपण नेहमी साधारण केसमध्ये काय असतं की आरोपीला समजून दुसऱ्याला सांगायचं असतं की तू आरोपी आहे, पण वक्फ बोर्डात असं नाहीये. वक्फ बोर्ड सांगेल ही जागा माझी आहे, आता तुम्हीच समजून करा, आता तुम्हीच सांगा ही जागा आमची नाही आहे म्हणून. म्हणजे विक्टीमच विक्टीमला स्वतःला क्लेम करायला लागते. असा हा लँड जिहाद, असे लव जिहाद सारखे प्रकरण, नेहा हिरेमठ सारखे प्रकरण दुसऱ्या देशात नाही, दुसऱ्या राज्यात नाही, आपल्या राज्यात आपल्या सोलापूरमध्ये घडत आहेत. आणि या सगळ्या जिहादींना पाठीशी घालणारं सरकार म्हणजे काँग्रेसचं सरकार आहे. हा जो पंजा आहे हा केवळ पंजा नाही आहे, हा जिहादींना पाठीशी घालणारा पंजा आहे, साधू संतांचा गळा घोटणारा पंजा आहे, प्रभू श्रीरामांना वनवासात ठेवणारा, झोपडीमध्ये ठेवणारा पंजा आहे. त्यामुळे आज आपल्या सगळ्यांना ही सांगण्याची गरज आहे की आपल्याला हिंदू जन जनशक्ती आपली दाखवण्याची गरज आहे, हिंदू सामर्थ्य दाखवण्याची गरज आहे. त्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी मतदान केंद्रामधून भरपूर भरघोस मतांनी भारतीय जनता पार्टीला विजयी करायचा आहे. आपल्याला सगळ्यांना आपल्या देवीच्या चरणी, प्रभू श्रीरामांच्या चरणी मतपेटीतून कमल पुष्प वाहावं लागणार आहे. आणि मला माहित आहे आपण सगळेजण कायम एक क्षत्रिय समाज म्हणून कायम धर्मरक्षणासाठी अग्रेसर असतो, पण बंधूंनो ही वेळ अशी आलेली आहे की आपल्याला आता लोकांपर्यंत पोहोचावं लागलेलं आहे. हे आपल्या सामान्यांचं सरकार आहे, आपल्या हिंदूंचं सरकार आहे. आपल्याला लोकांना सांगायचं असेल की डोक्यावरचा कळस आणि दारावरची तुळस सुरक्षित ठेवायचं असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाहीये. आपल्या सगळ्यांना लोकांना ठणकावून सांगायला लागेल की आम्ही रामराज्य आणणाऱ्यांसोबत आहे, रॅलीमध्ये हिरवे झेंडे नाचणाऱ्यांसोबत नाही. त्यामुळे आज ही सगळी प्रचाराची धुरा खऱ्या अर्थानं आपल्या हातात आहे. हे देवाचं, देशाचं आणि धर्मरक्षणाचं काम आहे. म्हणतात धर्मो रक्षती रक्षितः, तशी आज आपल्यावर जबाबदारी आलेली आहे आणि आपण ते सगळेजण करणार आहोतच. सातपुते साहेब आपल्या परिवारातले सगळ्यांचे सदस्य आहे, त्यामुळे मी विनंती सगळ्यांना या ठिकाणी करते, आपल्या परिवाराचं मतदान आहेच हे मी गृहीत धरते, पण जास्तीत जास्त लोकांना मतपेटीपर्यंत कसं घेता येईल, कसं घेऊन येता येईल, शंभर टक्के मतदान कसं होईल, कारण परिस्थिती अशी झालेली आहे की भरपूर जण भारतीय जनता पार्टीचे मोदीजींचे फॅन आहेत दादा, आणि त्यांना वाटतं की माझ्या एका मताने काय होईल म्हणून ते घरात बसलेले आहेत. असं होता कामा नये. तिथे संघटितरित्या टीक मार्क काढून त्यांचं संघटित कार्य चालू आहे आणि आपल्या लोकांना जरासं त्या ठिकाणी आपल्याला आणण्याची गरज आहे. त्यामुळे आपण हे सगळं कार्य कराल आणि परिवारातला सदस्य म्हणून मी हा विनंती वजा आग्रह तुमच्या समोर करू शकते. पुन्हा एकदा सगळ्यांच्या आशीर्वादासाठी मनापासून धन्यवाद. जय श्रीराम.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.